औरंगाबाद संभाजीनगर येथे ओबीसी समाजातील कुटुंबावर अत्यंत क्रूर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात पाडसवान कुटुंबातील तरुण प्रमोद पाडसवान याची निर्घृण हत्या करण्यात आली. या पीडित कुटुंबाची भेट घेण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी भेट दिली. त्यांनी या घटनेतील आरोपींना तात्काळ अटक होईल यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले असून हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यासाठी आवश्यक ती कारवाई करण्यात येईल असे त्यांनी सांगितले.
दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि त्यानंतर आता तुम्ही भेट दिलेली आहे. अक्षरशः अंगावर काटा येतो असे व्हिडिओ सुद्धा समोर आले आहेत त्या घटनेचे.
जे व्हिडिओ मला दाखवण्यात आलेला आहे तो अत्यंत भयानक व्हिडिओ आहे. क्रूरता किती असू शकते हे त्याच्यामधनं असताना दिसतंय. पोलिसांनी दिलेल्या अगोदरच्या कंप्लेंटवरती जर लक्ष घातलं असतं तर कदाचित ते थांबलं असतं अशी परिस्थिती. पोलिसांना आता असताना माझी विनंती आहे की त्यांनी ताबडतोब विटनेसांचे स्टेटमेंट घ्यावे, इंडिपेंडंट विटनेसांचे स्टेटमेंट घ्यावे आणि फास्ट ट्रॅक कोर्टवरती घेऊन हिचा ताबडतोब निकाल लावून द्यावा.
बरं, राजकीय कार्यकर्ते किंवा राजकीय शक्तीचा वापर करून अशा प्रकारे गरिबांना कुठे त्रास देणं किंवा जे कुणावर समजा अटॅक करू शकत नाहीत, वार करू शकत नाहीत, अशांना टार्गेट करणं हे अयोग्य आहे.
हां, इथे मला वाटतं जे काही मला आता माहिती मिळालेली आहे, वाळू माफिया, पाणी माफिया असं जे आहे त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे तरच लॉ अँड ऑर्डर थांबेल असं दिसतंय.
बरं,
याच्यामध्ये काही राजकीय वरच हस्त असलेल्या लोकांनी हस्तक्षेप केला, त्यामुळे बळी गेला असं म्हणताय.
नाही, मला अजून तेवढी माहिती नाही मिळाली.
बरं, मुंबईमध्ये मोठ्या संख्येमध्ये लोक गेलेले आहेत आणि मागणी केली जाते आरक्षणासंदर्भात. तर काही जणांनी असा देखील आरोप केला की जाणीवपूर्वक सरकारला त्रास देण्यासाठी केलं जाते किंवा खुन्नस काढण्यासाठी केलं जातं.
माझं मत मी व्यक्त केलेलं आहे.
ओके, पण आता ते पोहोचलेले आहेत मुंबईमध्ये.
मनोज जरांगे म्हणताय मुंबईत गेल्यानंतर आता आरक्षण घेतल्याशिवाय माघारी परतायचं नाही, तर खरंच गर्दी घेऊन गेल्यानंतर आरक्षण मिळणार आहे का?
मी म्हटलं माझं लढ्यातला भाग त्यांचा आहे, त्याच्यामुळे ते जे म्हणतात आहे no comments.
बरं,
पण लक्ष्मण हाके म्हणतायत की सरकार उलथवून
Thank you,
okay.
टाकण्यासाठीचा हा प्रकार आहे.
thank you.
तसेच महाराष्ट्रात एकामागून एक निर्घृण हत्येच्या घटना घडत आहेत. समाज मन अस्वस्थ झाले आहे, तर जनतेच्या सुरक्षेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. या घटनांना आळा कधी आणि कसा बसेल? महाराष्ट्रातील जनतेचे भविष्य नेमके कोणत्या दिशेने जाणार आणि अशा घटना थांबतील का? तुम्हाला काय वाटते? तुमचे मत कमेंट करून नक्की कळवा.